नमस्कार मित्रांनो, मी Amitmalgave. मित्रांनो, सरकारकडून वाळू रेती या लाभार्थ्यांना मोफत मिळणार आहे. मित्रांनो, ही वाळू रेती ऑनलाईन आपण कशाप्रकारे बुकिंग करायची आहे, कशाप्रकारे आपण रेती ही मोफत मिळवायची आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, तुमच्यासाठी एकच रिक्वेस्ट करतो की व्हिडिओ जर पहिल्यांदाच बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा. मित्रांनो, हे का महत्त्वाचे आहे तर तुम्हाला आपण जे नवीन नवीन व्हिडिओ पाठवत असतो हे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहेत, संदेश जे आहेत तुमच्या मोबाईलवरती लगेचच भेटण्यासाठी आपण जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची आपण या ठिकाणी सेटिंग करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून मंत्रिमंडळ निर्णय जो चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे हा मंत्रिमंडळ निर्णय आपण समजून घेणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी वाळू रेती पुरवण्यासाठी सर्वकर्ष सुधारित रेती धोरण ना नफा ना तोटा या तत्वावरती वाळू विक्री दर निश्चित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, अधिकृत उत्खनन व वाहतुकीस आळा घालण्याच्या उद्देशाने शासनामार्फत ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी वाळू ग्राहकांना जी रेती पुरवण्याबाबत सकर्षक सुधारित रेती धोरण आहे या मंत्रिमंडळाने या ठिकाणी या रेती धोरणाला मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर ना नफा ना तोटा या तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करण्यात येणार आहे. मित्रांनो, या वाळूचे उत्खनन, उत्खननानंतर तसेच वाळूचे डेपोपर्यंत व वाहतूक तसेच डेपो निर्मिती व व्यवस्थापन यासाठी एक निविदा प्रक्रिया करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुढे जर बघितले तर मुंबई नगर प्रदेशासाठी बाराशे रुपये प्रतिब्रास, तर या ठिकाणी रुपये दोनशे सदुसष्ट प्रति मेट्रिक टन व मुंबई महानगर प्रदेश वगळून इतर क्षेत्राकरिता सहाशे रुपये प्रति ब्रास म्हणजेच मित्रांनो रुपये एकशे तेहतीस रुपये प्रति टन इतकी स्वामित्व धनाची रक्कम असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अंदाज येऊन गेलेला असेल की तुम्हाला प्रतिब्रास किती येणार आहे हे तुम्हाला माहीतच झाले आहे. तर मित्रांनो, शासकीय योजनेमार्फत पात्र घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास तर बावीस पॉईंट पन्नास मेट्रिक टन पर्यंत विनामूल्य वाळू देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता मोफत ही वाळू कोणाला मिळणार आहे तर शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रासपर्यंत या ठिकाणी ही वाळू विनामूल्य मोफत मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी अर्ज कसा करायचा आहे, ऑनलाईन बुकिंग या वाळूची कशी करायची आहे याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कॉमेंट करून नक्की मला सांगा की याबद्दल व्हिडिओ बनवा, तर मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा महत्त्वाचा व्हिडिओ होता, मला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नसेल आवडेल तर व्हिडिओला डिसलाईक पण करू शकता आणि मित्रांपर्यंत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ह्या माहितीचा उपयोग नक्की होणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.